नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जलसंधारण विभागात भ्रष्टाचाराचा कळस. जिल्ह्याभरात अनेक ठिकाणी निकृष्ट बंधारे बांधण्यात आल्याची चर्चा असताना नंदुरबार तालुक्यातील भोणे येथील साठवण बंधाऱ्याचे निकृष्ट कामामुळे बंधाऱ्याला गळती लागून कोरडा ठणक पडल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच चव्हाट्यावर आला असून खानदेश क्रांती शेतकरी संघटनेने या कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. नंदुरबार पंचायत समितीतल्या जलसंधारण उपविभागातर्फे नंदुरबार तालुक्यातील भोणे येथील पाताळगंगा नदीवर साठवण बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. सदर काम करताना एस्टिमेटप्रमाणे न करता थातुरमातुर करून बिलं काढण्यात आल्याची तक्रार खानदेश क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांनी केली असून सदर कामात नदीतील माती मिश्रित वाळू व दगड टाकून करून पूर्ण करण्यात आले आहे. बंधाऱ्यात कमी जाडीच्या सड्यांचा वापर करण्यात आले आहे. सदर कामात वापरलेले सिमेंट हे सुद्धा कमी दर्जाचे वापरण्यात आल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर बंधारा शासनाने शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावे म्हणून मंजूर करून लाखो रुपयाचा निधी दिला आहे. मात्र यंदा सर्वात जास्त पाऊस पडलेला असताना एक थेंबही पाणी बंधाऱ्यात शिल्लक नाही. निकृष्ट कामामुळे पाणी लिकेज होऊन वाहून गेले आहे. त्यामुळे सदर कामाची चौकशी करून संबंधित दोषी अभियंत्यांवर कारवाई करावी, अन्यथा शेतकऱ्यांमार्फत आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
पंचायत समिती लघुसिंचन विभाग नंदुरबार इथे खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. भोणे येथील साठवण बंधाऱ्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदार व अ, अभियंता यांच्यावरती गुन्हे दाखल करून येत्या आठ दिवसात जर न झाल्यास शेतकरी क्रांती शेतकरी संघटना आपल्या आंदोलन छेडेल, याची दक्षता शासनाने घ्यावी.